2 मिनिटात बनणारी मॅगी बनेलच असे नाही, परंतु हे आलूचे झटपट पराठे 2 मिनिटांमध्ये नक्कीच बनणार आहेत.
नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट 2 मिनिटांमध्ये बनणारे पराठे बनवणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर एखाद्या वेळेस भाजी बनवायची नसेल तर तुम्ही हे झटपट बनणारे आलूचे पराठे नक्कीच बनवून बघा. मुलांना पण खूप आवडतील. मुलांना पोळी भाजी खायची नसेल तर हे आलूचे पराठे तुम्ही मुलांना नक्कीच बनवू शकता. तसेच हे पराठे बनवायला अगदी सोपे आहे, कारण स्टफिंगवाले आलू पराठे बनवायला अनेकांना जमत नाही. तर तुम्ही या पद्धतीने पराठे नक्कीच बनवून बघा. हे बनवायला अगदी सोपे आहे. यामध्ये फुटण्याची किंवा तुटण्याची अजिबात आशंका नाही. चला तर मग झटपट आलूचे पराठे बनवूया. त्याकरता मी 2 ते 3 छोटेवाले बटाटे घेतलेले आहे. ते फ्रीजमध्ये उकळून ठेवले होते, त्यामुळे ते स्मॅशरने मी स्मॅश करून घेत आहे. स्मॅश करून झालेले आहे. आता यामध्ये मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घालून घेतलेले आहे. ते चाळणीने चाळून घ्यायचे आहे.
यानंतर यामध्ये कोथिंबीर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये अगदी किंचित पाव चमचा हळद घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. तसेच तुम्ही यामध्ये ओवासुद्धा घालू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून थोडे थोडे पाणी घालून लागेल तसेच घालायचे. व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, झटपट असे पीठ मळून झालेले आहे. आता आपण याचे झटपट असे पराठे बनवून घेऊया. याला लाटण्यासाठी थोडेसे कोरडे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. एक छोटा गोळा घेऊन त्याला थोडे गव्हाचे पीठ लावून घ्यायचे आहे. त्यानंतर झटपट असा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी बाजूलाच गॅसवरती तवा तापायला ठेवून दिलेला होता. हे बघा, झटपट असा पराठा लाटून झालेला आहे. आता आपण हा तव्यावरती छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. पराठा खालच्या बाजूने व्यवस्थित शेकून झाल्यानंतर त्याला पलटी करून घ्यायचं आहे. वरून त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. येथे मी तेलाचाच वापर करत आहे. परत त्याला एकदा पलटी करायची, वरून सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस मस्त असे पराठे शेकून घ्यायचे आहे. हे बघा, किती सुंदर असे पराठे दिसत आहे. अगदी पाहताच खाण्याची इच्छा होईल.
हे पराठे बनवायला पण खूपच सोपी आहे. स्टफिंगवाले पराठे बनवण्यापेक्षा या पद्धतीने बनवले तर सर्वांनाच आवडतील आणि बनवायला तर खूपच सोपी आहे. हे पराठे जर का तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये खात असाल तर याच्यासोबत दही द्या, अगदी अप्रतिम चव येईल. तसेच तुम्ही संध्याकाळच्या वेळेस खात असाल तर याच्यासोबत शेंगदाण्याची ओली चटणी बनवा किंवा हे तुम्ही लोणच्यासोबत किंवा पापडासोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. हे बघा किती सुंदर असे मऊ लुसलुशीत पराठे बनलेले आहे. जर तुम्हाला हे पराठे आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा खूप सारे असे पराठे बनलेले आहे. आता झटपट एखाद्या प्लेटमध्ये सर्व करायचे आहे, सर्वांना खायला द्यायचे आहे. हे बघा पराठे सर्व करून झालेले आहे. अगदी पाहताच खाण्याची इच्छा होईल इतके झटपट आणि स्वादिष्ट असे हे पराठे बनतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा.